अनादी शब्दाचा अर्थ आहे ज्याला आदी नाही तो अनादी, ज्याला कोणतंच कारण नाही, जो सगळ्यांचं कारण आहे आणि सगळ्यांचं कारण असल्यामुळे त्याला कोणतं कारण नसल्यामुळे तो अज आहे. अज म्हणजे न जायते, त्याला जन्म नाही आहे. अनादी सांगण्यातून तो नित्य आहे आणि अज सांगण्यातून त्याला जन्म नाही आहे. अजो नित्य शाश्वतो यम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे वेदा विनाशनम नित्यम ये एन अजमव्ययम. असा जो आत्मा आहे, असा जो परमात्मा आहे, आणि पुन्हा तो लोकमहेश्वर आहे. लोकमहेश्वर शब्दाचा अर्थ काय? सगळ्या लोकाचा महान असलेला ईश्वर आहे, सगळ्या लोकाचा तो प्रकाशक आहे, सगळ्या लोकाला चालवणारा तो आहे, त्याच्या सत्तेने सगळं चालतंय. चाले हे शरीर, ही संपूर्ण सृष्टी ज्याच्या आज्ञेने चालते तो लोकमहेश्वर आहे. अहो सगळे देव देवता जीव ही सगळी सृष्टी म्या बोलविल्या, म्या चालविल्या, म्या हलविल्या, जो जगाचे चाळी जगाते चाळिता, असा जो लोकमहेश्वर आहे, अशा परमात्म्याला तो म असमूढ आहे. असमूढ म्हणजे ज्ञानी, ज्याला परमात्मा स्वरूपाचा अशा पद्धतीने ज्ञान झालं तोच असमूढ. म्हणून परमात्म्याचं ज्ञान तो नित्य आहे, अनादी आहे, न जन्मणारा आहे आणि सर्व लोकांचा महेश्वर आहे, सर्वांचा कर्ता तो आहे, सर्व करणारा तो आहे. सगळी सृष्टी ज्याच्यात कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती ज्याच्याजवळ आहे, असं भगवान म्हणतात तो मला जाणतो. असमूढा मर्तेषु असमूढा, बाकी सगळे मरणारे आहेत. का मरणारे आहेत? मोहामुळे मरणारे आहेत. मरण का पाठीमागं लागलं? मोह, मी देह आहे समजलं. आणि हा मात्र कसा आहे, या सगळ्या मरणाऱ्यांच्यामध्ये सुद्धा स्वतःला तो मला जाणतो. मला जाणतो म्हणजेच परमात्म्याला जाणतो, आणि परमात्म्याला जाणल्यानंतर तो सुद्धा अविनाशी होतो. अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मना पिसे गोविंदाचे. म्हणून असमूढ समर्थेषु, फल काय मिळतं त्याला? मला जाणल्यानंतर काय फळ मिळतं? भगवान म्हणतात जन्म कर्मच मे दिव्यम हा मेवम यो वेत्ती तत्वतः.
हां, त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. त्याला परत जन्मावं लागत नाही, मरावं लाग. आणि दुसरं महत्त्वाचं फल इथं सांगितलं, सर्व पापही प्रमुच्यते. तो सगळ्या पापापासून काय होतो? मुक्त होतो. सर्व पाप म्हटल्यानंतर ज्ञात पाप घ्या, अज्ञात पाप घ्या, सगळी पापं घ्या. कारण पाप जे असतात ते शरीराच्या, मनाच्या, बुद्धीच्या आश्रयाने राहतात आणि याने आता या सगळ्यांना सोडलंय. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो नेदू पाप पुण्यांगा. त्यांना पापही लागत नाही आणि त्यांना पुण्यसुद्धा लागत नाही. पाप पुण्यातीत ते झालेले असतात. हां, हत्वापि सैमान लोका न हंती न निबध्यते. पाप पुण्यातीत झाले. किती ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत सांगितलंय ते पाप पुण्यातीत झाले. ज्ञानेश्वरीत ओव्यात सांगितलंय. त्याने केलं असं म्हणू नये, त्याला कुठल्या पापाचा संबंध नाही. हो का त्रैलोक्याचा घातुबरी तेने केली मातू बोलू नये. पाप पुण्य आशेषे पाशीच्या असता न देखे. लेप, कुठल्याही प्रकारचा लेप लागत नाही, कारण तो आता ज्ञानस्वरूप झाला, परमात्मा स्वरूप झाला, भगवत स्वरूप झाला. हा, साक्षी होऊन अटकेरी गोठी कायशी. आज चोखोबारायांची पुण्यतिथी आहे. चोखोबारायांची जे अवस्था जी आहे या श्लोकात सांगितली, सगळी अवस्था चोखोबारायांची होती. त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण एवढं केलं, भगवंताचं चिंतन एवढं जीवनामध्ये केलं, त्याचा परिणाम असा झाला की त्यांची हाडंसुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत होती, अस्थि विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या. शरीर आहे, प्रारब्ध आहे, देहाला अगोदरच सोडलेलं आहे. देह सांडोनी मागिलीकडे महाभूतांचे या चढे माथावरी, अशी अवस्था त्यांनी प्राप्त करून घेतली. पण प्रारब्धानुसार शरीर चालत असतं. गावकोसाचं काम करत होते आणि गावकोसाचं काम करता करता भूकंप झाला असेल, नाही तर काय वारा आला असेल, वादळ आला असेल, पाऊस आला असेल, काल जसा आला तसा, बरोबर ह्या दोन चार दिवसात पाऊस येतो बघा. आणि ती भिंत पडली. पडल्यानंतर चोखोबार आहे त्या ठिकाणी त्याच्यात गाडले गेले, शरीर गाडलं गेलं. पण शरीर जरी पडत होतं, गाडलं जात होतं, चोखोबार आहे त्या ठिकाणी त्या शरीराला सोडूनच होते.
आता देह असो अथवा राहो, आम्ही तो केवळ वस्तूचे आहो, का दोरी सर्पत्व वाहो दोराची कडूनी. अशा स्थितीत ते असल्यामुळे, भगवत स्वरूप ते झाल्यामुळे ते चोखोबाराय गेले. इकडे देवाच्या डोळ्यात, पांडुरंगाच्या डोळ्यात पाणी आलं. नामदेवराय गेले आणि म्हणायला लागले, देवा तुम्हाला काय झालं रडायला? म्हटले आमचा चोखा गेला. देवा कसं काय जाऊ दिला? तुमच्या हातात सगळी सृष्टी आहे, तुम्ही ठरवलं असतं तर नसते गेले. भगवान म्हणले काय त्याचं या शरीराचं प्रारब्धच अशा पद्धतीचं होतं, त्यामुळे जावं लागलं चोख्याला. पण माझा चोखा जरी गेला तरी मरणा आईलीकडे मज मिळून गेले पुढे, मग मरणी आणि किकडे जातील केवी, जाणार नाही दुसरीकडे कुठे, तो माझ्याजवळच राहणार आहे. नामदेव आपण जरी स्वरूपाच्या दृष्टीने माझ्याशी एकरूप झाला तरीसुद्धा त्याच्या अस्थिसुद्धा पवित्र आहेत आणि त्या अस्थिच्याद्वारे लोकांचा उद्धार होईल म्हणून त्याची समाधी आपल्यासमोर करायची. नामदेवराय भगवान परमात्माला म्हणायला लागले, पण देवा तिथं अनेक लोक काम करत होते, अनेक लोक गाडले गेले, आता चोखोबरांच्याच अस्थी कशा काय आणायच्या हो? देवाने आपला शेला दिला, परंतु आणायच्या कशा काय चोखोबरायांच्या? नामा म्हणे देवा कशा ओळखाव्या? भगवंतांनी सांगितलं विठ्ठल नाम जयामध्ये निघे. विठ्ठल नाम ज्याच्यात असेल त्या आमच्या चोख्याच्या असती. बघा, नामदेवरायांना वाटलं देव आपलं भावनेच्या पोटी काहीतरी बोलतायत, पण आता देवाने काम सांगितलंय नाही तरी कसं म्हणायचं. ते शेला घेतला आणि मंगळवेढ्याला गेले. भला मोठा ढीग मातीचा पडलेला, अनेक लोक गाडलेले. नामदेवरायांनी एक एक अस्थी घ्यायची, तिथे गाडलेल्या लोकांच्या आपल्या कानाला अस्थी लावायच्या. विठ्ठल विठ्ठल काही येत नव्हतं. नामदेवरायांना वाटलं कसं काय येईल, आपण रोज कीर्तनात सांगतो लोकांना विठ्ठल विठ्ठल म्हणा, तरी लोक म्हणत नाही, आणि हाडं कशी काय म्हणील. पण आता देवाने सांगितलंय, शेवटचा पर्याय म्हणून शेवटी एक हाड उचललं, जायचंय आता निघून. खरोखर ते हाड कानाला लावलं, अस्थी कानाला लावलं, विठ्ठल विठ्ठल ध्वनी आला. मग म्हटले देवाने सांगितलंय बरोबर आहे बरं का, मांस चर्म हाड देवा अवघेची गोड. त्या सगळ्या अस्थी उचलल्या, जेवढ्या विठ्ठल म्हणतात त्या घेतल्या आणि देवासमोर आणल्या. देवाने आपल्या हाताने पुढे समाधी केली. पण प्रारब्ध असं विचित्र आहे, कधी कधी असं होतं चांगल्या चांगल्या लोकांचा अंतकाळ असा होतो.
होतो. म्हणून खेद करू नये. त्याने जन्मभर काय केलं याचं म हे महत्त्वाचं असतं. म्हणून अशा प्रकारे मला ज्याने जाणलं तो सर्व पापै प्रमुच्यते. सर्व पापै शब्दाचा अर्थ इथे पाप म्हणजे अज्ञान. तसं पाहायला गेलं तर पुण्य हे सुद्धा एक प्रकारे पापच आहे. पाप जसं पाप आहे तसं पुण्यही माणसाला बांधणार आहे, पुण्यही जन्म घ्यायला लावणार आहे. म्हणून सर्व पापै प्रमुच्यते म्हणजे त्याला मोक्ष प्राप्त होतो, तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. कोण आहे तो? जो आता महाभूताच्या माथ्यावर गेला. तिथे गेल्यानंतर काय त्याला दिसलं? ज्ञानोबाराय काय बोलतायत बघा चौऱ्याहत्तर ते तर राहोनी ठाई ठिके, स्वप्रकाशे चोखे, अजत्व माझे देखे आपुलिया डोळा. तेथ राहोनी ठाई ठिके, तिथं गेल्यानंतर तो कसा राहतो? निश्चयात्मक वृत्तीने राहतो. आता ते प्रतीतीचे पोटीचे पाणी न हाले वा नाही ओवी सांगायची. हा, आता उभया उभयपण जयाचे, पडलिया गहन कवन तयाचे, म्हणून प्रतीतीचे पोटीचे पाणी न हाले. हा निश्चय झाला त्याचा. हा, महाभूताच्या माथ्यावर गेला म्हणजे परमात्मा स्वरूपाकार वृत्ती झाली. महाभूताच्या पलीकडे सगळ्याचं कारण असलेला जो परमात्मा आहे तदाकार त्याची वृत्ती झाली. तिथे निश्चय झाला बरं का, देह जावो अथवा राहो पांडुरंगी निश्चय, दृढ निश्चय झाला. ते तर राहोनी ठाय ठिके म्हणजे दृढ निश्चयाने, डळमळीत नाही. आता वाटतंय मी देह नाही आणि थोड्या वेळाने लगेच वाटायला लागलं मी देह, असा नाही. निश्चय त्याचा पक्का झालेला आहे. तो व्यवहार करत असला, व्यापार करत असला, बाकी सगळं असला तरी तो निश्चयामध्ये राहतो. काय सर्व सांडोनी माझाही वाचे, परे होनी परते घर तेथे राहू निरंतर. स्वप्रकाशे चोखे, त्या ठिकाणी काय आहे? स्वप्रकाश. स्वप्रकाश म्हणजे आपलाच प्रकाश, आत्मप्रकाश, ज्ञानरूप प्रकाश. त्या ज्ञान ज्ञानरूप प्रकाशाला चोखे असं विशेषण दिलंय. चोखे म्हणजे शुद्ध. बाकीचे सगळे जे प्रकाश आहेत ते विकारी प्रकाश आहेत, बदलणारे प्रकाश आहेत. पण आत्म्याचा जो प्रकाश आहे, जो ज्ञानरूप प्रकाश आहे, परमात्म्याचा प्रकाश आहे, तो ऐसा सहज हा माझा प्रकाश जो कपित ध्वजा, तो भक्तिया ओझा बोलीजेगा.
ब्रह्मभूत प्रसन्नात्मा तिथल्या ओव्या. त्या प्रकाशाचं वर्णन केले. कालही आपण त्या प्रकाशाचं वर्णन केलं. सूर्य आणि चंद्र ज्याच्या प्रकाशाने प्रकाशित होतात तैशी चंद्र सूर्याधिके थोरे ये तेजे जे अपारे ते जयाचे नि आधारे प्रकाशते ते वस्तू की तेजो राशी सर्व भूतात्मक सरिशी चंद्र सूर्याच्या मानसी प्रकाशे जे. असा स्वप्रकाश आहे, परप्रकाश नाही, स्वप्रकाश आहे, आपला प्रकाश आहे, आत्मप्रकाश आहे, ज्ञानरूप प्रकाश आहे. त्या स्वप्रकाशे चोखे काय पाहतो? अजत्व माझे देखे आपुलिया डोळा. अजत्व म्हणजे जन्मरहितत्व. पहिलं अनादित्व आणि अनिद अनादित्वामुळे अजत्व, त्याला कोणतंही कारण नाही, जो सगळ्यांचं कारण आहे आणि म्हणून तो अज आहे, न जन्मणार आहे, नित्य आहे. अजो नित्य शाश्वतो यम पुराणो. असं जे अजत्व आहे, माझे अजत्वे जन्मने आ अक्रियत्वाची कर्म करणे, हे अविकार जाणे, जो जाणे तो परममुक्त. हा मुक्त कोण आहे? हे मजची स्तव जाहले परी म्या नाही केले आयशे, जेने जाणितले तो सुटला, बाकीचा बांधला. म्हणून माझे अजत्व देखे आपुलिया डोळा. आता हे डोळ्याने कसं काय पाहायचं अजत्व? म्हटलंय डोळ्याने पाहतो, पण पाहणं जे आहे तोहारे श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दुरी सारोनिया, अजत्व स्वरूप होऊन जातो, परमात्मा स्वरूप होऊन जातो. पाहण्याकरता ह्या चर्मचक्षुची उपयोग नाही. पश्यती ज्ञानचक्षुषा विमूढा नानुपश्यंती, पश्यंती ज्ञान, ज्ञानरूपी डोळा घ्यावा लागेल. का या डोळ्यांनी दिसेल अजत्व? चर्मचक्षुने दिसणार नाही. दिव्यचक्षु ज्ञानचक्षु म्हणजे तो ज्ञानस्वरूप होऊन जातो. आणखीनही काही विचार आहे, त्याचा विचार पुढील प्रवचनामध्ये. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठ्ठल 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 विठ्ठल.